नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना आलेली आहे. देशात आणि राज्यात अनेक भागामध्ये सध्या उष्णतेच्या लाटेचा इशारा असताना महाराष्ट्रात उद्या सोमवारी म्हणजेच 6 मे पासून ते 11 मे पर्यंत अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. यामधील मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी तर विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवलेला असून तसेच सोमवारी आणि मंगळवारी याच व्यतिरिक्त बुधवारी देखील राज्यातील काही जिल्ह्यात वादळी पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून यामधील विदर्भातील गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि त्यासोबतच लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातही काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील कांदा आणि हळद अशा पिकाची योग्य ते काढणी करून घ्यावी आणि झाकून ठेवावी अशी माहिती आज कृषी विभागाकडून आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.